काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील 70% फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
संगमनेर शहरातील सफाई कर्मचाऱ्यांनी ठेकेदाराच्या मनमानी कारभाराला कंटाळून काम बंद आंदोलन केलं होतं. या पार्श्वभूमीवर संगमनेर विधानसभा मतदारसंघाचे आमदार अमोल खताळ यांनी मुख्याधिकारी रामदास कोकरे आणि ठेकेदार यांच्यासोबत पालिकेतील स्वच्छता कर्मचाऱ्यांची बैठक घडवून आणली. ठेकेदाराकडून कर्मचाऱ्यांना अरेरावी केली जाते अशी तक्रार कर्मचाऱ्यांनी आमदार अमोल खताळ यांच्याकडे केली. तर शहरातील नगरपालिका स्वच्छता कर्मचाऱ्यांची भावना समजून घेत ठेकेदारानं कर्मचाऱ्यांचे पगार वेळेवर करावेत, त्यांना ज्या सुविधा उपलब्ध असतील त्या देण्याच्या सूचना मुख्याधिकारी रामदास कोकरे यांना आमदार अमोल खताळ यांनी दिल्यात.
जसं नगरपालिकेने कॉन्ट्रॅक्ट दिलं तसपासून आम्ही कामाला आहे. त्या मॅडम ओळखता मला किती वर्ष करायला, तर त्यावेळेस आम्हाला 60 रुपये रोज होता, 60 रुपये रोजापासून आम्ही
अरे दादा ऐक ना, तुम्हाला कामावरून काढलं का? काढलं का? हे बघा, काही गोष्टी काम करताना त्यांनी सांगितले असेल. आता गावात जर समजा विषय कसा आहे, कचरा सकाळी साफसफाई झाली पाहिजे, गाव स्वच्छ राहिलं पाहिजे. गाव काय फक्त आपल्याला कागदावर पेपरला फोटो छापायपुरतं स्वच्छ नाही ठेवायचं, आपल्याला गाव स्वच्छ राहिलं पाहिजे, लोकांना आरोग्याचा प्रश्न निर्माण नाही झाला पाहिजे. तुमच्या बाबतीत सुद्धा आता थांबा, मला तुमच्या भावना सगळ्यांच्या कळाल्या. सीओ साहेब, याच्यामध्ये या कर्मचाऱ्यांना आपण जे मास्क का यांना सामान का दिलं जात नाही? आता मी बी बघितले बऱ्याच वेळेस साफसफाई करताना यांना तुम्हाला ग्लोव्ज ते दिलेले नाही का? नाही बा, असं आहे, हे तुम्ही अभियानापुरते फोटो काढायपुरते देता, तर आता याच्यात सुधारणा करा.
किती 15 दिवस झाले ना बैठक घेतलेली? हा, आता रजेचं तर आपण त्यांना 4 रजेचं केलेलं चालू, 4 दिवसाच्या रजेचं हे केलेलं चालू. आणि ESIC कार्डचं काय त्यांच्या काही तांत्रिक अडचणी होत्या ना?
नाही, त्यांना सांगितलं की तुमचं जे फॅमिलीचा पूर्ण फोटो द्या आणि तुमचे ESIC number तुम्ही ऑनलाईन तुम्ही डाउनलोड आणि ऑर्डरचा काही विषय नाही, तुम्ही याच्यावरती सायबर कॅफेवरती जा, तुम्हाला ते
ज्यांचे फोटो आले त्यांचे लगेच तत्काळ ESIC एक टीचरनं त्यांना महिन्याच महिने देऊ.
हो लगेच टाकतो.
जे जे तुम्हाला नियमानुसार जे तुमच्या हितासाठी जे नियम शासनाने योजना लागू केल्या त्या सगळ्या होतील. ESI कार्डचं सुद्धा कार्ड दिलेलं नाही का आपण यांना?
जे नियमाप्रमाणे असेल ते
तुमच्या कुटुंबातील सदस्यांचे फोटो, एकत्र फोटो जो काढला जातो कुटुंबाचा, तो फोटो काढून यांच्याकडे द्यायचा. का हो जमत नाही?
ज्यांनी दिलेले त्यांचं लगेच देऊन जाईल.
आता तुमच्यातले काहींचे झाले असेल तर ते देतील, ज्यांचे राहिले त्यांचे ते घ्या. झाडू कर्मचारी यांना वेतनाप्रमाणे पगार द्या. वागणूक जी आहे कोणाबाबत तक्रार, नगरपालिकेच्या बाबत का ठेकेदाराबाबत? ठेकेदार कोण सुपरवायझर तुमचं? शिवसाहेब सुद्धा तुमचा आढावा घेतील. आज तुमचा जो जुलै महिन्याचा पगार होता तो आज वर्ग झाला. 4 सुट्ट्या जी तुमची मागणी आहे, 4 सुट्ट्या पगारी, त्या 4 सुट्ट्या सुद्धा तुम्हाला मिळतील. तुम्हाला साफसफाईसाठी जे काही साहित्य लागतं ते सुद्धा देण्याबाबतच्या सूचना दिल्या. जे PFचं कार्ड असेल ते सुद्धा दिल्या जाईल. तुमच्या कुटुंबाचे 4 जे फोटो असतात ते फोटो काढून ज्यांनी दिले असतील त्यांचे बी करून घ्यायला लावल्यात, ज्यांनी दिले नाही त्यांनी फोटो द्या, ते सुद्धा तत्काळ मार्गी लावू. अहो ज्यांनी दिले मावशी ते आता ज्यांचे राहिले आपली बी जबाबदारी आहे, आपली सुद्धा जबाबदारी आहे का आपण कुठंतरी काम करतो, आपलं बी कर्तव्य आहे. त्यामुळं आपण सुद्धा जबाबदारीचं सगळ्यांनी भान ठेवून काम केलं पाहिजे. बऱ्याचशा काही गोष्टी असतात त्याच्यामध्ये लोकांची नाराजी राहणार नाही याची काळजी तुम्ही सगळे घ्या. ठीक आहे, नगरपालिका असेल, कॉन्ट्रॅक्टर असेल, त्यांचं काय असेल ते मला सांगा, पण नागरिकांची तक्रार येणार नाही याची सुद्धा तुम्ही काळजी घ्या. आणि जी तुमची मागणी आहे परमनंट करण्याबाबतचं, हा विषय स्थानिक स्तरावरचा नाहीये, हा विषय शासन स्तरावरचा आहे. तुमच्यासाठी त्या बाबतीत वाटलं तर पाठपुरावा सुद्धा मी करतो, माझं पत्र देतो मी. परंतु हा निर्णय ज्यावेळेस होईल तो नुसता संगमनेर पुरता होणार नाही, त्याला खूप कालावधी लागेल. पण जोपर्यंत आपण काम करतो तोपर्यंत आपल्याला त्याच्यामध्ये चांगल्या पद्धतीची सेवा द्यावा लागेल. घरं देण्यासंदर्भातलं सुद्धा कुठल्या ज्या याच्यामध्ये तुम्हाला प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये तुमचा असेल तर तुम्ही प्रस्ताव द्या. शिवसाहेब एक काम करा, यांचा एक आहे ना, एक दिवस अर्धा दिवस कॅम्प लावा, आधी 15 दिवस सांगून एक कॅम्प लावतील साहेब. जे पात्र असतील त्याच्यामध्ये त्यांना मोदी योजनेमध्ये घराचा सुद्धा प्रस्ताव मार्गी लावला जाईल. आता ज्या छोट्या मोठ्या काही गोष्टी आहेत त्या यापूर्वी घडल्या असतील, यापुढे घडणार नाही याची काळजी घेण्याच्या सूचना शिवसाहेबांना आणि कॉन्ट्रॅक्टरला देतोय. वागताना बोलताना तुमचे सुपरवायझरला सुद्धा सांगा.
कारण मी आता सगळ्यांसमोर सांगतो, मी सीओ साहेबांना मी आमदार झाल्यानंतरच सांगितलं होतं, पहिला हा कॉन्ट्रॅक्टर बदला. तुमच्यावरती प्रभाव जुन्या लोकांचा आहे, जुन्या लोकांच्या प्रभावातून तुम्ही मध्ये कामं पण केलं होतं कचरा उचलण्याचं, तुमच्या सूचना काही ठिकाणी आल्या होत्या, आता त्या खोलात मी जाणार नाही, परंतु यापुढे तुमच्याकडून सुधारणा होणार असेल तर काम करा, अदरवाईज नवीन टेंडर काढून नवीन कॉन्ट्रॅक्टर आम्हाला देऊन या लोकांच्या हिताला, स्वच्छतेला आणि कर्मचाऱ्यांच्या आरोग्याच्या बाकीच्या सगळ्या गोष्टींच्या हिताला आम्ही प्राधान्य देणार. बघून घेतील सीओ साहेब बघतील, जर तसं काही आला असेल तर त्याच्यावर आपल्याला जे काही करता येईल तुमच्या बरोबर राहील. शिंदे साहेब जे शिवसेना पक्षाचे मुख्य नेते आहेत त्यांच्याकडेच नगर विकास खाता आहे. सरकार आपलं आहे, सरकार हे सर्वसामान्य जनतेचं सरकार आहे, त्यामुळं तुमच्या अडीअडचणीसाठी आम्ही पूर्ण वेळ तुमच्या पाठीशी उभे. फक्त आता काय आहे का छोट्या छोट्या गोष्टीमुळं, छोट्या छोट्या बघा, एकाला बोलले म्हणजे सगळ्यांना बोललं असा प्रकार होत नसतो. त्याच्यामुळं कधीतरी आपल्याकडून बी माझ्याकडूनही चुका होत्या, कळत न तुमच्याकडून चूक होत असेल तर त्यावेळेस असं काम बंद सारखा वगैरे काही प्रकार आपल्याला करायचा नाही. तुमच्या सगळ्या ज्या मागण्या माझ्याकडे देण्यात आल्या त्यातल्या बऱ्याचशा आपण तत्काळ जागेवर मार्गी लागलेल्या आहेत. त्यामुळं आजपासून आत्ता लगेच कामाला सुरुवात करा आणि अचानक काम यापुढे करायचं नाही. तुमची अडचण असेल माझ्या कार्यालयात येऊन सांगा, त्याच्यावरती थोडा वेळ द्या. प्रश्न नाही मार्गी लागला तर पुढच्या वेळेस नक्की नवीन ठेकेदार तुम्हाला देण्यात येईल. या आठवड्यातच तुम्हाला 8 दिवसाचा कालावधी, 8 दिवसाच्या याच्यातले सगळे प्रश्न मार्गी लागले पाहिजे. 9व्या दिवशी तुम्ही मला आढावा द्या, काय केलं त्याचं सीओ साहेब मला पुढच्या गुरुवारी सीओ साहेबांना तुमच्या ज्या मागण्या आहेत फोटो बिटो तुम्ही दिले तर, पण नाही तर ते तुमच्या मागे पळणार नाही. थोडा वेळ काढून तुम्ही बी त्यांना जी मदत पाहिजे ते सहकार्य पाहिजे ते करा. ज्यांचं छोटं मोठं असेल आता त्या काय त्याची काय चूक आहे, तू नसेल करत, गाडीचं मशीन लॉक झालं तर तो काय करणार, किंवा मशीन फुटलं तर असे पैसे कापू नका. त्यांच्या मेहनतीचा पैसा आहे तो हे करा. बाकी काही गोष्टी अशा आहेत का ज्या माध्यमातून तुम्हाला बी थोडंफार उत्पन्न मिळत असतं, तसं नियमानुसार ते बंद करण्याच्या सूचना वरिष्ठांच्या असतात, अधिकाऱ्यांच्या असतात, शासनाच्या असतात, परंतु त्यामध्ये आजपर्यंत कधी सीओ साहेबांनी किंवा तुम्हाला कोणी काही म्हटलं का? त्यामुळं थोडं सामंजस्याने घ्या, काम बंद न सांगता करायचं नाही. आता बराच प्रश्न निर्माण झाला. मी आल्या आल्या पाहिलं बाहेर कप पडलेले होते, माझ्या पोराला बोललो होतो अनुभव काम बंद आंदोलन, मग माझ्या लक्षात आलं. त्यामुळं असं काही करू नका, काम सुरू करा, तुमच्या पाठीशी आहे, ऑफिस आपलं जवळ आहे. आता काय संध्याकाळपर्यंत बसलो तरी प्रत्येकाचं समाधान होणार नाही.
बरोबर आहे. त्यामुळं आणि जरी प्रयत्न करा दिवाळीपर्यंत किंवा याच्यात जर काही तुमचं असेल तर त्यांना थोडं वाढवून देण्याचं बघा.
ठेकेदारानं कर्मचाऱ्यांशी वागताना सौजन्याची भूमिका घ्यावी. कर्मचाऱ्यांच्या हिताचे निर्णय होत नसतील तर ठेकेदार बदलण्याच्या सूचनाही आमदार अमोल खताळ यांनी केल्यात. स्वच्छता कर्मचाऱ्यांच्या पाठीमागे आपण भक्कमपणे उभा असून त्यांच्या अडचणी तात्काळ सोडवण्याच्या सूचना त्यांनी पालिकेचे मुख्याधिकारी आणि ठेकेदारांना दिल्या आहेत. शहरातील स्वच्छता व्यवस्थित झाली पाहिजे, नागरिकांच्या तक्रारी येता कामा नयेत, अशा सूचनाही त्यांनी स्वच्छता कर्मचाऱ्यांना केल्यात. शहरामध्ये आता ठेकेदाराचा मनमानी कारभार चालणार नाही. घामाचं दाम कर्मचाऱ्यांना द्यावंच लागेल. यापुढे कोणतीही समस्या कर्मचाऱ्यांना उद्भवल्यास त्यांनी संपर्क कार्यालयात कळवावं, असंही आवाहन आमदार अमोल खताळ यांनी कर्मचाऱ्यांना केलंय. यापुढे कर्मचाऱ्यांचे पगार वेळेत करण्याच्या सूचनाही आमदार अमोल खताळ यांनी ठेकेदारांना दिल्या आहेत. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner. महिला आणि लहान मुलांच्या आवडत्या कपड्यांचं आपलं दालन म्हणजेच Sarika children and ladies wear. आता सारिकामध्ये सुरू झालाय क्वालिटी कपड्यांचा बिग सेल. इथे मिळतोय तब्बल 50% पर्यंत महा डिस्काउंट. सेलमध्ये T shirt, jeans, top, legging, churidar, one piece, frock आणि वेस्टर्न कपड्यांचा समावेश. तेव्हा आजच भेट द्या आणि रुबाबदार आकर्षक ब्रँडेड कपडे खरेदीचा आनंद घ्या, तोही कमी पैशात. ठिकाण बाजारपेठ, प्रतिभा फोटो शेजारी, संगमनेर. संपर्क 9822358335.